तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता अंबरनाथ नगर परिषदेत महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीत पालिका अधिकारी मुख्याधिकारी यांच्यासह आमदार डॉक्टर किनीकर तसेच माजी नगरसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते गेल्या काही वर्षात अंबरनाथ शहरात अनेक समस्यांनी थैमान घातला असून नागरिक त्रस्त झाले आहेत या समस्या संदर्भात ही बैठक घेण्यात आली असून नागरिकांनी मूलभूत सुविधांचाच अभाव शहरात असल्याने नागरिक आक्रमक झालेले यावेळी पाहायला मिळाले तर शहराची झालेली दुरावस्था कचऱ्याचे ढीक विजेची समस्या परिसरात घंटागाडी न येणं खड्डेमय रस्ते पाणी समस्या ड्रेनेजची समस्या अशा एक ना अनेक समस्यांचा जणू पाडाच नागरिकांनी मुख्याधिकारी प्रशांत रसाळ आणि आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या समोर वाचला या समस्या ऐकताच एक, एक वेळ तर आमदारांनीही मुख्याधिकारी तसेच पालिका अधिकाऱ्यांना धारेवर धरत याचा जाब विचारला तसेच येणाऱ्या विधानसभेसाठी जर आम्ही नागरिकांना सामोरे गेलो तर या समस्या पाहता अंबरनाथकर आम्हाला मतदान करतील का असेही ते भरसभेत म्हणाले नगर परिषदेतील गदारोळ पाहता आमदारांनी अधिकाऱ्यांना आठच दिवसाचा कालावधी देत आठ दिवसात या समस्या सोडवा असे सांगितलं आहे मात्र जी काम गेल्या अनेक वर्षात झाली नाही ती काम आणि त्या समस्या फक्त आठ दिवसात अधिकारी कसे सोडवणार हे पाहणे आता महत्वाचं ठरणार आहे शीतल मोरे सह अभय शर्मा मेट्रो न्यूज अंबरनाथ अब अपना खुद का घर पाहिजे सिर्फ झिरो डाऊन पेमेंट पर साथ में छह महीने तक कोई एम नहीं भरना है है ना कमाल का ऑफर तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स नाइन जीरो जीरो फोर थ्री फाइव सेवन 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 टू सेवन टू वन नाइन सेवन वन सेवन सेवन जीरो वन तुम्हारे स्वप्नल घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजने अंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार मेक्सलाइफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अमरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक नर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूपमध्ये सी टी स्कॅन कॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे सी जी एच एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एसआयसीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे नगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य लक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो मेट्रोन्यूजला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताश्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद